त्यांनी आधी मतदान केलं आणि नंतर ईव्हीएम उचलून थेट जमिनीवर आपटलं. मित्र हो, जिल्हा परिषद पंचायत समिती निवडणुकाचे निकाल लागले. बघा, ही निवडणूक सुद्धा ईव्हीएम वरच घेतली गेली, बॅलेट पेपरवर नाही घेतली गेलेली. मतदान यंत्रावर निवडणूक नको, ती बॅलेट पेपरवरच घ्या अशी मागणी भारतातल्या बहुसंख्य मतदारांची आहे. बहुसंख्य म्हणण्यापेक्षा अंधभक्त जर वगळले ना तर जवळपास सगळ्याची मागणी तशीच आहे. ही मागणी काही केवळ राजकीय विरोधकच करतात असं नाही, सामान्य मतदारांची सुद्धा ही मागणी आहे. निवडणूक आयोग आणि आपलं सरकार मात्र यासाठी अजिबात तयार होताना दिसत नाही. अहो, जगातल्या अनेक प्रगत देशांनी ही मतदान यंत्र कचऱ्यामध्ये फेकून दिलेली आहेत, कचऱ्यामध्ये. अहो, एवढंच कशाला, अगदी आपल्या शेजारी असलेल्या कर्नाटक राज्यात सुद्धा जिल्हा परिषदेच्या निवडणुका बॅलेट पेपरवर घेण्याचा निर्णय आयोगानंच घेतलेला आहे. हो, कर्नाटकात भाजपाचं सरकार नाही हे लक्षात घेतलं पाहिजे मित्रांनो. तिथं बॅलेट पेपरला मान्यता मिळू शकते. मतदान यंत्राचा वापर करून खऱ्या अर्थानं निवडणूक होतच नाही असं लोकांना वाटतं. नव्हे, लोकांचा आता जवळपास तसा विश्वास आहे, लोकांना आता तशी खात्री वाटू लागलेली आहे. आणि हे काही एवढ्यावर थांबत नाही, तर मतदारांच्या संतापाचा उद्रेक होताना सुद्धा दिसू लागला आहे. मतदान केंद्रामध्ये जाऊन मतदान यंत्र मतदारच फोडू लागलेले आहेत. अलीकडंच चंद्रपूर जिल्ह्यामध्ये रामदुर्गे नावाच्या एका मतदारानं मतदान यंत्राचे अक्षरशः तुकडे तुकडे केले. त्यांनी नगारा या चिन्हासमोरचं बटन दाबलं होतं, पण मशीनमध्ये कांबळाच्या चिन्हाची लाईट पेटली. म्हणजे काय, कुठलंही बटन दाबलं तरी मत मात्र भाजपाला जात होतं. मग त्यानं उचललं मशीन आणि आपटलं जमिनीवर. गडचांदूर नगर परिषदेच्या निवडणुकीमध्ये घडलेल्या या घटनेची राज्यभर चर्चा झाली. विशेष म्हणजे सोशल मीडियावरून या मतदाराला चक्क पाठिंबा व्यक्त केला गेला. म्हणजे यामधून लोकभावना काय आहे हे तर दिसून आलं. आणि त्यानंतर आता परत या निवडणुकीत जिल्हा परिषदेच्या त्याचीच पुनरावृत्ती झाली. बॅलेट पेपरवर निवडणूक का घेतली नाही असा सवाल करीत उद्धव ठाकरे सेनेच्या शिवसैनिकानं कोल्हापूर जिल्ह्यामध्ये मतदान यंत्र फोडून टाकलं. भुदरगड तालुक्यातल्या नाधवडे इथं उद्धव ठाकरे यांच्या शिवसेनेचे ग्राहक सेनेचे जिल्हा प्रमुख जयवंत वायदंडे हे आपल्या मतदानासाठी मतदान केंद्रावर पोहोचले. त्यांनी आधी मतदान केलं आणि नंतर ईव्हीएम उचलून थेट जमिनीवर आपटलं.
बाजूच्या कर्नाटक राज्यामध्ये देखील जिल्हा परिषदेच्या निवडणुका या बॅलेट पेपरवर घेण्याच्या हालचाली सुरू असताना इथली निवडणूक बॅलेट पेपरवर का घेतली नाही असा प्रश्न विचारित त्यांनी मतदान यंत्र फोडून टाकलं. साहजिकच यावेळी मतदान केंद्रात प्रचंड गोंधळ उडाला, काही काळ मतदान थांबलं. वायदंडे यांना ताब्यात घेऊन पोलिसांनी त्यांच्यावर गुन्हा दाखल केला. अर्थात या कायदेशीर बाबी पुढच्या या अटळ असतात, त्या घडतात, त्याप्रमाणे त्या घडल्या सुद्धा. पण बघा, मतदान यंत्र फोडण्याच्या दोन घटना लागोपाठ घडलेल्या आहेत. असं कृत्य केल्यामुळे आपल्यावर गुन्हा दाखल होऊ शकतो, कदाचित भविष्यामध्ये शिक्षा सुद्धा होऊ शकते, याची पुरेशी जाणीव असताना सुद्धा या घटना घडतात. म्हणजेच या मतदान यंत्रावर मतदारांचा किती राग आहे हेच दिसून येतं ना. अहो, मतदारांनाच नको आहेत ही मतदान यंत्र, मग तरीही या लोकशाहीमध्ये मतदारावर ही जबरदस्ती कशासाठी? लोकशाहीत लोकांच्याच मताला किंमत का बरं दिली जात नाही? एकीकडे लोकशाही म्हणायचं आणि दुसरीकडे लोकांच्याच इच्छेविरुद्ध निर्णय घ्यायचे आणि ते लोकांवरच लादायचे आणि आपण मात्र यालाच लोकशाही म्हणायचं. बघा, भविष्यात अशा घटना वाढीला लागल्या तर एक वेगळा उद्रेक सुद्धा पाहायला मिळू शकतो. मतदान यंत्र फोडणं हा गुन्हा आहे, पण तरीही असा गुन्हा करणाऱ्याचे लोक अभिनंदन करीत आहेत. आणि मग हे चित्र काय सांगतं मित्रांनो? मित्र हो, चंद्रपूरच्या रामदुर्गे यांनी मतदान यंत्र फोडलं आणि आता त्या पाठोपाठ कोल्हापुरात सुद्धा जयवंत वायदंडे यांनी ईव्हीएम जमिनीवर आपटलं. या दोघांच्या कृतीबद्दल तुम्हाला काय वाटतं? म्हणजे तुम्ही या घटनेला विरोध कराल की यांनी ही जी केली कृती, एक प्रकारे तो गुन्हाच केला, त्याचं समर्थन तुम्ही कराल? काय सांगाल? व्यक्त व्हा, जरूर सांगा. धन्यवाद, पुन्हा भेटू. नमस्कार.